आपल्यासोबत आहेत माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार. भाऊ, जो हिंदी अनिवार्य करण्याचा जो GR सरकारने मागे घेतला तो उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्रित मोर्चामुळे सरकारने दबावात येऊन हा निर्णय मागे घेतला असं आरोप आहे.
नाही, असं आहे की विरोधी पक्षाला कारण नसताना गैरसमज किंवा परसेप्शन लोकांमध्ये चुकीचं करण्याची संधी देऊ नये. आता समिती बसली आहे. उद्धवजींच्या काळात जी समिती होती त्यांनी हिंदी अनिवार्य करा सांगितलं. आता एक अभ्यास करेल, सर्वांची मदत घेतील, माननीय उद्धवजी, माननीय राज ठाकरे साहेबही आपलं मत मांडू शकतील आणि त्यानंतर मग योग्य निर्णय होईल.
भाऊ, उद्धव ठाकरेंनी स्पष्टपणे म्हटलं होतं की आम्ही जो तो GR त्याचा काढलेला नाही, हिंदी सक्ती आम्ही केलेली नाही, तो आम्ही अभ्यासगट नेमला होता आणि नंतर सरकार गेलं, त्याच्यामुळे आमच्यावर जो आरोप केला जातो तो खोटा आहे असं त्यांचं म्हणणं.
मग इंग्रजी सक्तीची कोणी केली? काँग्रेस राष्ट्रवादीनेच केली ना 2000मध्ये. तुम्हाला हिंदी भाषा प्रिय आहे की इंग्रजी भाषा प्रिय आहे? कधीतरी मनात एकदा प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे. मराठी भाषा आमच्यासाठी अतिप्रिय आहे, आमच्या हृदयस्थानात आहे. इंग्रजी ती कशी प्रिय असू शकते? तुम्ही इंग्रजीला आलिंगन देता, तुम्ही या संदर्भात मोर्चा काढत नाही. काढा ना, 9 ऑगस्टला आपण ऑगस्ट क्रांती मैदानात पुन्हा एकदा नारा देऊ की MAHARASHTRAतून इंग्रजी भाषेला हद्दपार केलं पाहिजे. असं आहे कॉर्पोरेशनच्या निवडणुका बघायचं आणि याचा मराठी भाषेशी हिंदी भाषा अनिवार्य करण्याचा मराठी भाषेच्या अन्यायाचा काय संबंध होता? इंग्रजी केल्याने मराठी भाषेचं मी समजू शकतो. शेतकऱ्यांच्या मुलांना, गरिबांच्या मुलांना तुम्ही मातृभाषा मराठी आहे, त्याच्यात तुम्ही काहीच बोलले नाही, हे आश्चर्यजनक आहे.
भाऊ, आता डॉक्टर नरेंद्र जाधव यांची समिती नेमलेली आहे सरकारने, या समितीला नेमकं म्हणजे काय काम आहे?
हेच काम आहे. ज्याला तुम्ही विरोध केला या विरोधाच्या संदर्भामध्ये वस्तुनिष्ठ अहवाल द्या.
माशेलकर समितीचा जो अहवाल आहे तो नेमका काय आहे भाऊ?
नाही, तो मी वाचला नाही आहे, पण वर्तमानपत्रातून जे आलं त्याच्यामध्ये यांनी हिंदी भाषा अनिवार्य करावी असं माशेलकर समितीने म्हटलं आहे. कारण पाचवीपासून आहे, तर त्यांचं म्हणणं आहे की लहानपणी भाषा ही सहजगत्या शिकते आणि म्हणून पहिलीपासून जर आम्ही ही भाषा केली तर इंग्रजीच्या ऐवजी हिंदी भाषा ही ग्रहण होईल आणि मराठी हिंदी असं दोन्ही चांगल्या पद्धतीने बोलता येईल.
भाऊ, आपण भाजपने कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं होतं जाहीरनाम्यामध्ये, तर त्याविषयी काय या अधिवेशनात काही होण्याची शक्यता आहे?
नाही, मला माहीत नाही, पण मी बाजू मांडतोय. मी शेतकऱ्यांच्या पीक विम्याची बाजू मांडली, शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीची बाजू मांडली, शेतकऱ्यांच्या धानाच्या बोनसची बाजू मांडली. आता मी शेतकऱ्यांवर जेव्हा संधी मिळेल तेव्हा माझे काही मुद्दे आहे ते मुद्दे मांडणार आहे. कारण शेतकऱ्यांच्या हिताचं रक्षण करणं हे आपल्या सर्वांचीच जबाबदारी.
शक्तीपीठ महामार्गालाही मोठ्या प्रमाणात विरोध होतोय, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, एकदा तपासून घेतलं पाहिजे की त्याचा फायदा अर्थव्यवस्थेला काय आहे, त्यातून आपण साधारणतः इकॉनॉमीवर काय इम्पॅक्ट पडणार आहे, त्याच्यातून आर्थिक शक्ती किती वाढणार आहे, आमचा ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रॉडक्ट किती वाढणार आहे, याचा विचार केला पाहिजे.
भाऊ, आता एक लक्षात आलं आहे की जे अधिवेशनासाठी जे प्रवेश पासेस आहे त्याच्यावरनं अशोक स्तंभ नाही आहे त्यावर, तर हे कसं काय झालं?
आज हा प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न झाला, पण आज श्रद्धांजली असल्याने आज तो उपस्थित करता आला नाही. उद्या त्याचं उत्तर माननीय अध्यक्ष महोदय देणार.
तर हे होते सुधीरभाऊ मुनगंटीवार. आम्ही कर्जमाफीच्या प्रश्नावर, शक्तिपीठच्या प्रश्नावर मी स्वतः आवाज उठवणार आहे असं सुधीर भाऊंनी सांगितलंय. कॅमेरा पर्सन शिवाजी काळेसह ताजेश काळे, TOP NEWS MARATHI, मुंबई.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.